मग बारा जानेवारीलाच स्वामी विवेकानंदांची पण जयंती असते आणि जे संस्कारांचे प्रतीक म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब आणि युवकांसाठी प्रेरणादायी विचार मागे ठेवून गेलेले स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे फक्त चाळीस वर्ष जीवन जगले आहेत, परंतु त्यांनी चाळीस वर्षामध्ये जे काही अनमोल विचार मागे ठेवले ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना प्रेरणा देत राहतील. त्यातील काही निवडक असे सुविचार दोन तीन मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. म्हणजे सांगण्यासारखं खूप काही आहे त्याच्यावर, परंतु या ठिकाणी तुम्हाला या टर्निंग पॉइंटला जे विचार लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे ते आत्मसात करून घ्याल असे आशा व्यक्त करतो. तर स्वामी विवेकानंदांची जयंती ही युवा दिन यासाठी साजरा केला जातो. त्यानिमित्ताने युवकांना त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार युवकांपर्यंत त्यांच्या डोक्यात दिले जातील या दृष्टीने युवा दिन हा म्हणजे स्वामी विवेकानंदांची जयंती ही युवा दिन म्हणून साजरी होते. तर स्वामी विवेकानंदांचं एक स्लोगन आहे, एक सुविचार आहे युवकांसाठी, Arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. स्वामी विवेकानंदांनी हे पण सांगितलं आहे, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपण सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या बलवान व्हायचं आहे. व शारीरिकदृष्ट्या सशक्त होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. व सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याच्या संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं, अंग झोकून काम करायचंय, पडेल ते काम करायचंय, मेहनत करायची, श्रम करायचे. आज महाराष्ट्राचं दुर्दैव सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र हा परप्रांतीयांच्या कष्टावरती अवलंबून राहतोय. इंडस्ट्रीजमध्ये जर बघितलं तर याला एकच कारण म्हणजे मराठी माणूस हा अंग झोकून काम करतो.
तर जे काही काम असेल, कामाच्या संधी शोधा. एक गोष्ट लक्षात ठेवा, काम केल्याने माणूस अशक्त होत नाही, काम केल्याने माणूस मरत नाही, काम केल्याने माणूस सशक्त होतो, काम केल्याने माणसाची कार्यक्षमता वाढते, काम केल्याने माणसाची जे कौशल्य वाढतं, स्किल्स वाढतात. म्हणजे पडेल ते काम करायची सवय आपण लावली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय येतात, त्यांना तिकडे रोजगारच्या संधी उपलब्ध नव्हत्या, आता व्हायला लागल्या आहेत, परंतु त्यांना तिकडे रोजगाराची संधी उपलब्ध नसल्याने ते शो-, काम शोधत येतात, पडेल ते काम करतात. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये दहा दहा लोक राहतात, वडापाव खातात, दोन पैसे बॅलन्स पाडतात, छोटासा उद्योग उभा करतात आणि मोठे उद्योजक होतात, स्वतःचे कारखाने उभे करतात आणि मराठी माणूस त्यांच्याकडे वॉचमन म्हणून काम करतो. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. किंवा आम्ही म्हणजे ग्रामीण भागात म्हणाल तर कट्ट्यावर बसून गप्पा मारत बसतो, हे दुर्दैव आहे. मग हे, हे दुर्दैव खोडायचं असेल तर, हा कलंक महाराष्ट्रावरचा खोडायचा असेल तर आत्तापासून तुम्ही अंग झोपून काम करायची सवय लावली पाहिजे. मग ते काम कुठलंही असो, घरातलं सकाळी उठल्यापासून घड्या घालण्या, कपड्यांच्या घड्या घालण्यापासून सुरुवात करा, पडेल ते काम करायची सवय लावा आणि काम करायला लाजू नका. मेहनतीतून मेहनतीतून माणसाचा उत्कर्ष होत असतो. आणि आजकाल काय झालं, प्रत्येक घरामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात, त्यांना मोबाईल घेऊन दिले जातात. मोबाईलचा मिसयूज करू नका. जर तुम्ही मोबाईलवरती तुमचा टाइमपास करत असाल तर तुमच्या आयुष्याचा टाइमपास होईल. मोबाईलवर टाइमपास करू नका. मोबाईल खूप चांगलं इन्स्ट्रुमेंट आहे. आता ह्या मोबाईलवरती ते जे रेकॉर्डिंग चालू आहे हे यूट्यूबवरती पडणार आहे उद्या. एक लक्षात घ्या, मोबाईलचा सदुपयोग करा, मोबाईलचा दुरुपयोग करू नका. नाहीतर तुम्ही जर मोबाईलवरती म्हणजे शॉर्ट फिल्म किंवा इतर काही टाइमपास करत असाल तर तुमच्या आयुष्याचा टाइमपास होईल. तर मूळ मुद्द्यावर येतो. एकुलता एक लाडका असतो, त्याला कामाची सवय नसते किंवा काम करायची लाज वाटते. तर त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो, तुम्हाला काम नसेल करायचं नका करू, परंतु तुम्हाला कोविड सारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल, स्वतःला सदृढ ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, मैदानी खेळ खेळा, व्यायाम करा आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवा. दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढा प्रत्येकाचा व्यायाम झाला पाहिजे आणि रोज झाला पाहिजे. त्यातून तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहा. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी तुमचा आपला आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहा. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपासा बना बालपणापासून शिक्षण घेता. मग हे शिक्षण घेत असताना लास्ट हे शिक्षण घेत असताना स्वामी विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनामध्ये एका वेळेस एकच विचार चालू असला पाहिजे. शिक्षक काय शिकवतात, काय समजून सांगतात. ज्यावेळेस तुम्हाला वर्गामध्ये शिक्षक शिकवत असतील त्यावेळेस एकाग्र चित्ताने ते समजून घ्या. त्यावेळेस मनामध्ये दुसरे विचार, इतर विचार येता कामा नये की आज आईने डब्बा काय दिला असेल आणि मधली सुट्टी कधी होईल आणि सरांचं लेक्चर कधी संपेल, असे जर विचार तुमच्या मनात असतील तर तुम्ही ज्ञानी होऊ शकत नाही. कारण स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय, ज्ञानी माणसाचा सर्वात महत्त्वाचा सद्गुण म्हणजे तो एकाग्रचित्त असतो. आणि एकाग्रचित्ततेची वेगळी व्याख्या नाही, एकाग्रचित्ततेची व्याख्या एवढीच आहे की एका वेळेस एकाच कामावरती लक्ष केंद्रित करा. एका वेळेस आपल्या मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असला पाहिजे, याला एकाग्रचित्त म्हणतात. आणि जो एकाग्रचित्ताने समजून घेईल, अभ्यास करेल, त्याला निश्चितच तो ज्ञानी होईल आणि यशाच्या शिखरावर.